नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून शिक्षक भरतीच्या अनुषंगानं आपण व्हिडिओ बनवला नव्हता किंवा लाईव्ह स्ट्रीमच्या नंतर आपण जे काही सेकंड फेज आहे या संदर्भामध्ये माहिती बघितली नव्हती. 2-3 दिवसापासून मी स्वतः मुंबई मंत्रालय, शिक्षण आयुक्त कार्यालय या ठिकाणी शिक्षक भरतीच्या सेकंड फेजसाठी योग्य ते पाठपुरावा करण्यासाठी होतो. त्या अनुषंगानं मिळालेल्या माहितीनुसार आणि राज्य शासनाच्या पुढील धोरणानुसार बऱ्याच गोष्टी लक्षात येत आहेत. काही जी काही अडथळे आहेत सेकंड फेजमधले, प्रशासकीय लेवलवर कायदेशीर बाबी ज्या काही आहेत त्या दूर करण्याच्या अनुषंगाने, फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर 55-60चा जो काही मुद्दा आहे त्यावर जी काही 10 तारखेला सुनावणी झाली, त्यानंतर सुनावणीच्या नंतर जी काही सुनावणी म्हणजे त्या ठिकाणी GR किंवा जी काही नियम आहेत शिक्षक भरतीचे, या अनुषंगानं त्या ठिकाणी वकिलांनी जी काही आपली बाजू मांडली ती तब्बल 3-1 तास त्या ठिकाणी बाजू मांडलेली होती. त्यानंतर 14 तारखेला शासनाची AG साहेब जे आहेत ते बाजू मांडतील 14 तारखेला. मोठा निकाल असल्यामुळं, ऐतिहासिक निर्णय असल्यामुळं कदाचित त्या दिवशी निकाल येईल किंवा नाही सांगता येत नाही, किंवा येऊ बी शकते किंवा राखीव बी राहू शकते. हा जी काही निर्णय आहे या निर्णयाच्या नंतर पुढच्या जी काही सेकंड फेज असणार आहे त्यातला हा एक अडथळा असणार आहे, जो निकाली लागल्याच्या नंतर पुढील प्रक्रिया करण्यासाठी मार्ग बरेच प्रशासकीय लेवलवर, अधिकारी लेवलवर मोकळे होणार आहेत. यामध्ये ज्यांच्यावर अन्याय झाला नक्कीच कोर्ट त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं निकाल लावेल त्यानुसार आपल्याला लक्षातच येणार आहे. तुर्तास हा निकाल लागणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये सुद्धा ओपन गटातील मुलांनी इंटरव्हेशन दाखल केलेलं आहे, जी लागलेली शिक्षक आहेत. सोबतच आपल्याला माहिती आहे राज्यामध्ये जी काही TET परीक्षा झालेली आहे त्याची उत्तर तालिका आली, त्याचा निकाल पुढील एक महिन्यामध्ये आता अपेक्षित आहे.
आणि उद्या आणि परवा 2 दिवस केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा, जी की शिक्षक होण्यासाठी या पात्रता परीक्षा अत्यंत महत्त्वाच्या असतात दोन्हीही, त्यापैकी CTET जी आहे ती परीक्षा होणार आहे, ज्याचे जे काही ओळखपत्र आहेत, प्रवेशपत्र, हॉल तिकीट्स ते पब्लिश झालेले आहेत आणि जे जे उमेदवार या परीक्षेसाठी बसलेले आहेत अशा सगळ्या उमेदवारांना परीक्षेसाठी Sandeep Kamble YouTube channel या शिक्षक भरती परिवारांकडनं खूप खूप शुभेच्छा. आपण 90+ व्हावेत या सदिच्छा. सोबत सेकंड TAIT सेकंड फेज जी आहे, जास्तीत जास्त मुलांचा तोच प्रश्न असतो की सेकंड फेजच्या जागा किती येणार आणि कशा येणार आणि सगळ्यात महत्त्वाचं जाहिराती कधी येणार. तर मित्रांनो, त्या अनुषंगानं प्रशासनातील हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्याचा एक भाग म्हणजे आता जाहिराती कधी येतील ते तुम्हाला सांगतो. एक तुमच्या आयडिया लक्षात येईल, जे काही प्रशासनामध्ये कामं सुरू आहेत, तांत्रिक बाबीवर जी काही गती आलेली आहे त्यावरून तुमच्या लक्षात येईल. जे काही शिक्षक संचमान्यतेनुसार अतिरिक्त झालेले आहेत, जे शिक्षक संख्या आहे अतिरिक्त झालेले आहेत, त्याचं समायोजन करण्याची जी डेडलाईन आहे ते 20 डिसेंबर आहे. म्हणजे राज्यामध्ये जेवढे शिक्षक आता अतिरिक्त आहेत संचमान्यतेनुसार किंवा इतर कारणाने, त्या सगळ्यांचं समायोजन करून रिक्त पदाचा जो काही अहवाल आहे, समायोजन केलेला अहवाल, तो 20 डिसेंबरपर्यंत संबंधित आस्थापनाचा संबंधित कार्यालयामध्ये जो अहवाल आहे तो सादर करायचा आहे. म्हणजे काय मित्रांनो, हे समायोजन झाल्याच्या नंतर जे काही जागा रिक्त राहणार आहेत ते जागा रिक्त म्हणजे आपले 10% अपात्र गैरहजर आणि जे काही 20% रिक्त राहतील ही अशी पदसंख्या म्हणजे ती जाहिरात आहे. आणि जमेची बाजू ही आहे की वाढता विरोध, आपण इतका विरोध केला आहे, जी काही कंत्राट पद्धतीनं 0 ते 10 पटसंख्या असलेल्या शाळेवर कंत्राट शिक्षक घेत होते, तर ते VCमध्ये असे निर्देश दिलेले आहेत 5 डिसेंबरला की ते तुर्तास थांबण्यात यावी आणि ते तुर्तास थांबवून त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की का थांबतोय आपण, जी काही कंत्राट पदभरती आहे ते का थांबण्यात आलेली आहे त्याच्यात सांगितलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे सुद्धा. कोर्ट याचिका खूप महत्त्वाची होती, ती आपल्या बाजूनं निकाल लागला असता, पण आपण सगळ्यांनी किती स्फूर्तसा आपण प्रतिसाद दिला मला माहिती आहे, पण नक्कीच काही लोकांनी त्याच्यात प्रतिसाद दिला आहे. मला माहिती होतं त्या गोष्टी कशा आहेत, कशा पद्धतीनं निर्णय चुकलेला आहे, त्यामुळे त्याला मी आव्हान देत होतो, चॅलेंज करत होतो. पण असो कोण्यातरी मार्गानं सध्याला आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. जरी ती तात्पुरती स्थगित दिलेली असेल, रद्द जरी केलेलं नसेल तरी नक्कीच त्याचा दिलासा हा आता सेकंड फेजच्या जागा नक्कीच जास्त येण्यासाठी होणार आहे, त्याचा फायदा. अजून दुसरी बाजू अशी की जो 55-60चा निर्णय लागेल त्याच्यामध्ये पण बऱ्याच जागा तुमच्या लक्षात येतील, कशा पद्धतीनं रिझल्ट लागेल त्याच्यामध्ये सुद्धा जागा या सेकंड फेजला वाढलेल्या दिसतील. आता मी निकाल नाही सांगत आहे, पण एक नक्की सांगतो मित्रांनो की सेकंड फेजला जागा पूर्वी जे सांगितलं होतं त्याच्यापेक्षा वाढलेल्या दिसतील तुम्हाला जागा. हे माझं सिक्स सेन्स आहे, हे माझा अनुभव आहे. सेकंड फेजमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पदं येताना दिसणार आहेत आणि जर तुम्ही ते जास्त पदं कसे येतील यासाठी जर तुम्ही नक्की पाठपुरावा केलात तर तुम्हाला सांगतो 5,000च्या ऐवजी सेकंड फेज ही 10,000ची सुद्धा होताना तुम्हाला दिसणार आहे. पण त्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहेत. ही यथंभूत जी काही सगळी माहिती आहे मी तांत्रिक बाबीची घेतलेली आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. दुसऱ्या बाजूला महायुतीचं सरकार आलं, सरकार आल्या आल्या मुख्यमंत्री महोदयांनी पुढील 100 दिवसाचं टार्गेट जे आहे, पुढील 100 दिवस हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जाहिराती येणार आहेत. आपल्या त्या राजकीय लोकांसाठी जाहिराती, आपल्यासाठी निवडणुका. तर ह्या ज्या निवडणुका होणार आहेत तर त्या निवडणुकीला समोर जात असताना हे जे 1.5 लाख सरकारी कर्मचाऱ्यांचं टार्गेट दिलेलं आहे किंवा त्यांनी अजेंडा जाहीरनामा म्हणण्यापेक्षा त्यांनी जो अजेंडा ठरवलेला आहे तो शिक्षक भरतीच्या अनुषंगानं फार महत्त्वाचा आहे. 1.5 लाखाच्या पदापैकी सेकंड फेजमध्ये ती पदंसुद्धा जास्त असणार आहेत. आणि मी जे काही मंत्रालयामध्ये माहिती घेतली किंवा संबंधित वरिष्ठ एका अधिकाऱ्यांशी मी चर्चा केली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे सचिव जे आहेत श्रीकर परदेशी साहेब यांच्याशी भेट घेतलेली आहे मी. त्यामध्ये काही गोष्टी भेटल्याच्यानंतर लक्षात आले तर जो काही मुद्दा सुरू आहे MPSCच्या मुलांना वयवाढीचा, अगदी त्या धर्तीवर सुद्धा शिक्षक भरतीमध्ये सेकंड फेजमध्ये ज्या काही उमेदवारांच एसबार होणार आहेत, नियमाने यांना संधी मिळणार नाही, पण विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी त्यांना संधी मिळणं अपेक्षित आहे आणि मिळण्याची दाट शक्यता आहे. सांगायचं तात्पर्य हे की मित्रांनो, पुढील या 3 महिन्यामध्ये नक्कीच शिक्षक भरती ही जी सेकंड फेज आहे ते जास्त जागेची होण्याची दाट शक्यता आहे. ते करून आपण घेतलं पाहिजे, योग्य तो पाठपुरावा केलं पाहिजे, अशी एक माहिती मिळते आणि त्यानुसार मी तुम्हाला त्यावरनं सांगतोय.
आणि हे जागा कशा वाढतील, जे काय आता आंदोलन होणार आहे, तर वैयक्तिक लेवलवर तुम्हाला पाठपुरावा करावा लागणार आहे. आणि हे आंदोलनामध्ये जर तुम्ही 1-2 मार्कांना तुमचं मेरिट हुकलं आहे आणि तुम्ही 1-2 मार्कानं जर राहिला असाल आणि तुम्ही जर पाठपुरावा करत असाल जास्तीत जास्त, तर तुम्ही मित्रांनो नक्कीच लागणार आहात. पण तुम्ही जे पाठपुरावा करता 1-2 मार्कांना राहिले, थोडीफार जागा आल्या तरी आम्ही लागतो म्हणजे योग्य तो पाठपुरावा तुम्ही करणार नाही, कारण तुम्ही स्वतःचा फायदा बघणार आहात, स्वार्थ बघणार आहात. त्यामुळं तुम्हाला विनंती आहे, ज्याला कमी मार्क आहेत, ज्याचा नंबर हा सेकंड फेजमध्ये 8-8, 9-9 मार्कानं राहिलेला आहे, 6-7 मार्कानं राहिलेला आहे, यांनी व्यक्तिगत लेवलवर त्या पद्धतीनं पाठपुरावा करा, नक्कीच तुम्हाला जागा वाढलेल्या दिसणार आहेत मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला संधी उपलब्ध होणार आहे. आणि करते ना कोणीतरी म्हणून जर तुम्ही त्यांच्यावर सोडून दिलं तर तुम्हाला नियमितनुसार ज्या पद्धतीनं होतंय, लढणारे मागे राहतात किंवा लढणारेच काही 1-2 मार्क्स असणारे स्वार्थी होतात आणि ते लागतात, त्यांच्या पण मेरिट येईल असं वाटलं की मग जो काही लढा आहे तो होणारा तीव्र जो काही असतो त्याची तीव्रता कमी होते आणि जो काही अन्याय आहे शासनाचा चुकीच्या पद्धतीनं धोरणातला अन्याय वेगळा आणि अभियोग्यता धारकानं लढा लढवताना केलेला आपल्यावरचा अन्याय वेगळा, तर त्याचे तुम्ही शिकार होऊ शकता. म्हणून जास्त पदं येण्याची दाट संकेत आहेत. ज्यांचा 7-8 मार्कांना नंबर राहिला आहे मेरिटपासून, त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करा. नक्की कसे प्रयत्न करायचे मी सांगेलच तुम्हाला, पण तुम्ही 100% प्रयत्न करा. आणि सेकंड फेजच्या जागा आपण जास्तीत जास्त यावेत यासाठी वारंवार प्रयत्न, सेकंड फेजसाठी वारंवार आपण जास्तीत जास्त पदे यावेत यासाठी पाठपुरावा केलेलाच आहे. तरी पुन्हा एकदा माझी विनंती आहे आपल्या अभियोग्यताधारकांना की काही गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहेत, काही गोष्टी अधिकारी वर्गाकडनं माहिती मिळालेली आहे, काही जी काही हालचाली आहेत प्रशासकीय लेवलवर ते जास्त पदं देण्याच्या अनुषंगाने होण्याचे दाट संकेत आहेत. फक्त ते आयतं मिळणार नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी मागावं लागणार आहे, तर नक्की मिळतील. अजून दुसरी गोष्ट राहिली थर्ड टेटच्या अनुषंगानं. थर्ड टेटच्या बाबतीत जे काही कोर्टामध्ये केस टाकलेली होती, रिट पिटिशन, आणि शासनानं जो काही त्याच्यामध्ये तुम्हाला एक वेळापत्र दिलं होतं, साधारणतः टेंटिव्ह दिलेला होता की TET या या तारखे या या महिन्यामध्ये होईल, टेट या या महिन्यात होईल. म्हणजे TET ऑगस्टमध्ये अपेक्षित होती, ती सप्टेंबरच्या एंडला झाली. आणि जी काही टेट, तिसरी टेट ते डिसेंबरमध्ये त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे शासनानं सांगितलं होतं कोर्टाला. तर TET ऑगस्टच्या ऐवजी सप्टेंबरमध्ये झाली, म्हणजे 2 महिने व्हायलेट <clears throat> delay चालली. आणि टेट डिसेंबरच्या ऐवजी नक्कीच जानेवारी फेब्रुवारी <clears throat> म्हणजे 2 महिने डिले होईल. <clears throat> असा प्राथमिक जरी अंदाज असला तर मित्रांनो, TAIT नेमकं 3 कधी होईल हे सांगता येणार नाही, कारण ज्या काही शासन स्तरावर ज्या हालचाली आहेत ते होताना दिसत नाहीत आणि हे दिलेला टेंटिव्ह शासनाचा कोर्टाचा अवमान झाला आहे, व्हायलेट झालं आहे, म्हणून पुन्हा त्या संदर्भातसुद्धा याचिका पडलेली आहे. एक अभियोग्यताधारक आहे त्यांनी टाकलेला आहे. मग तुम्ही पुढचा जो काही टेंटिव्ह आहे कधी घेणार परीक्षा, ते आता शासनाला पुन्हा एकदा शपथपत्र कोर्टामध्ये सादर करावं लागणार आहे. नक्कीच माझ्या माहितीनुसार TAIT 3 100% होणार आहे, पण इतक्यात होणार नाही, कारण त्याच्यामध्ये IBPSच घेईल TAIT 3 असंही नाही. सध्याच्या स्थितीला IBPS अपेक्षित आहे, पण IBPSच घेईल असं नाही, कारण थर्ड TAIT ही फार वेगळ्या स्वरूपाची होणार आहे. फार म्हणजे त्याच्यात बदल असणार आहे, जिल्हानिहाय किंवा विभागनिहाय, त्याच्यामध्ये पसंतीक्रम, एक पसंतीक्रम द्यायचा का 20 पसंतीक्रम द्यायचे, मग त्याचा सिलेबस कसा असणार आहे. अजून जर दुसरी कोणी घेत असेल परीक्षा तर मी तर म्हणतो परीक्षा परिषद ही कशासाठी आहे? परीक्षा परिषद ही केवळ परीक्षा घेण्यासाठी आहे. मग परीक्षा परिषदच जर परीक्षा घेत नसेल तर त्या अधिकाऱ्यांच्या पगारी कशाला द्यायच्या? परीक्षा परिषदच बंद करावी. माझ्या माहितीनुसार किंवा माझ्या संकल्पनेनुसार, माझ्या अनुभवानुसार परीक्षा परिषदनेच ही परीक्षा घ्यावी किंवा MPSCने घेतलं तर काय हरकत नाही, पण MPSCकडे परीक्षा होताना आपल्याला माहिती आहे शासनाचा एक शासन निर्णय आलेला आहे. शासन निर्णयामध्ये सगळ्या परीक्षा या MPSCकडे घेण्यात याव्यात यासाठी SOP विकसित केलेली आहे, पण त्याच्यामध्ये काही तांत्रिक बाबी आहेत. शिक्षक भरतीची परीक्षा ही MPSC घेईल याची मला खात्री नाही, दुसरंच त्याच्या ठिकाणी निवडावं लागेल. घेतलं तर खूपच छान, पण घेईल याची खात्री नाही. म्हणून थर्ड TAIT ही नक्कीच होणार आहे, पण थर्ड टेटमध्ये फर्स्ट आणि सेकंड TAIT याच्यामध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या थर्ड टेटमध्ये होणार नाहीत. व्यक्तिगत लेवलवर ज्या चुका झाल्या त्या चुका टाळण्यासाठी मी योग्य तो पाठपुरावा करणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांचं हित झालं पाहिजे. IBPS घेतली तर अनेक अडथळे आहेत. IBPS परीक्षा घेतली तर ती रिस्पॉन्सिव्ह देत नाही. TETला जवळपास 5-6 लाख विद्यार्थी बसतात, 4-4 लाख विद्यार्थी बसतात, तर एका दिवशी परीक्षा होऊ शकते. टेटला 2-2.5 लाख विद्यार्थी बसतात, तर मग ते 8-8 दिवस का परीक्षा चालते? मग त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन, रिस्पॉन्सिव्ह नाही, मग पातळी, काठिण्य पातळी परीक्षेची, पहिल्या दिवशी सोपा तर शेवटच्या दिवसापर्यंत परीक्षा अवघड. अभ्यास केलेला मुलगा आणि अभ्यास न केलेला मुलगा एकाच दावणीला, घोडा आणि गाढव एकाच रेसमध्ये पळायला आहे. ही जी काही त्रुटी आहेत, आमच्यावर त्याचा अन्याय झाला, याच्यानंतर तो अन्याय आम्हाला सहन करायचा नाही आहे. त्याचं जे काही नॉर्मलायझेशन आहे, ह्या सगळ्या गोष्टी पडताळायच्या आहेत जाहिराती अगोदर, नंतर परीक्षा. कारण आता पसंतीक्रम गुणवत्तेला वाव मिळालाच पाहिजे या दृष्टिकोनातून त्या परीक्षा झाल्या पाहिजेत. गुणवत्तेला वाव कधी मिळेल? जर तुम्ही विभागीय किंवा जिल्हा न्याय परीक्षा घेत असाल आणि तुमचं पसंतीक्रम एकाच पसंतीक्रमात जर संपून जात असेल तर तुम्हाला तिथं गुणवत्तेला वाव मिळणार नाही. मग काय करायचं? तर त्याच्या अगोदर जाहिराती येणं अपेक्षित आहे परीक्षेच्या अगोदर. तर यावेळी जाहिराती दिल्याशिवाय परीक्षाही नको. अशा अनेक कारणं आहेत ज्याच्यामुळं सोयीस्कररित्या TAIT पात्र जी काही परीक्षा आहे ते कंडक्ट झाली पाहिजे. IBPSच घेईल याची खात्री नाही आणि झाली म्हणजे 2च महिन्यात होईल याचीही खात्री नाही. कदाचित परीक्षेला डिले पण होऊ शकते. आणि TAIT 2चा पण तुम्हाला एक अनुभव आहे, नोटिफिकेशन आल्या 20 दिवसातसुद्धा परीक्षा होऊ शकते. तर मित्रांनो, एकंदरीत अशी परिस्थिती आहे. सेकंड फेज TET, CTET आणि थर्ड TAIT या बाबतीत नक्कीच सेकंड फेजच्या जास्तीत जास्त जागा याव्यात यासाठी आपला वारंवार पाठपुरावा सुरू होता, भविष्यातसुद्धा सुरू राहणार आहे. नक्की एवढं सांगतो तुम्हाला, तुमच्या मनातला प्रश्न मला माहिती आहे, आता हे जाहिराती कधी येतील? तर नक्कीच जाहिराती या जानेवारीमध्ये जवळपास येण्याची दाट शक्यता आहे, कारण 20 तारखेला जे काही समायोजन आहे ते पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर मात्र जाहिराती आपल्या तयार होतील. ह्या जाहिराती देत असताना एडिट ऑप्शन ह्या सगळ्या गोष्टी करताना जे काही तांत्रिक मुद्दे आहेत, जसे की कोर्ट केसेस आहेत, हे सगळं निकाली निघणं अपेक्षित आहे आणि ते निघण्याच्यासाठी काढण्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सोयीस्कररित्या लवकरात लवकर कुठल्याही परिस्थितीमध्ये सेकंड फेज व्हावी या दृष्टिकोनातून अधिकारी वर्गसुद्धा पाऊल उचलत आहे. त्यामुळे त्यांना सहकार्य करणं 100% गरजेचं आहे. सोबतच स्वतंत्र शिक्षण मंत्री जेव्हा या खात्याला येईल तेव्हा अजून त्याला फार गती आलेली असेल. नक्कीच पुढचा महिना खूप महत्त्वाचा आहे सेकंड फेजसाठी, शिक्षक भरतीसाठी. एकंदरीत या माहितीनुसार असं समजते की सेकंड फेज हे कुठल्याही परिस्थितीमध्ये 100% होणार आणि चांगल्या पदाची होण्याची दाट संकेत आहे, जर तुम्ही त्याच्यामध्ये योग्य ते पाठपुरावा केला तर. मित्रांनो, तुर्तास एवढंच. याच्यापेक्षा वेगळं काही जर अपडेट असेल तर तुम्हाला सांगतो. आणि Sandeep kamble official YouTube चॅनलकडनं आपल्याला CTET परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, सदिच्छा. आणि अधिकृत व शिक्षक भरतीच्या जलद माहितीसाठी Sandeep kamble official चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.